महाराष्ट्रात सिंधुदुर्ग या जलदुर्गाच्या तोडीचा दुसरा जलदुर्ग म्हणजे किल्ले जंजिरा. राजापुरीला मुख्यतः कोळी लोकांची वस्ती होती. या कोळ्यांना लुटारू आणि चाचे लोकांचा उपद्रव होत असे. त्यांना प्रतिबंध करण्यासाठी बेटावर मेढकोट उभारण्यात आला. त्यावेळी त्याचा प्रमुख होता राम पाटील. मेढकोटाची सुरक्षितता लाभताच राम पाटील निजामशाहीत जुमानेसा झाला. इसवी सन 1485 मध्ये जुन्नरच्या मलिक अहमदने जंजिरा जिंकण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्यामुळे निजामशहाने त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिरम खानाची नेमणूक केली. चतुर पिरम खान त्याच्या सिद्धी नोकरासह व्यापारी असल्याची बतावणी करून आसरा मागितला. किल्लेदाराने मंजुरी देताच पिरम खानाचे मालाचे पेटारे किल्ल्यात आले. रात्री सर्व कोळी दारू पिऊन झिंगले असता बाकीच्या गलबतातील सैन्य किल्ल्यावर उतरवून किल्ला निजामशाहीत आणला. निजामशहाने तेथे दणकोट जलदुर्ग उभारला. निजामशहाने जबाबदारी सिद्धी सरदारांच्याकडे सोपवली. इसवी सन 1617 मध्ये सिद्धी अंबर याने स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. 10 ऑगस्ट 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी रघुनाथ बल्लाळ यांच्या हाती जंजिऱ्याची मोहीम दिली, पण पहिल्या मोहिमेत अपयश आले. 1669 मध्ये शिवरायांनी स्वतः मोहीम आखली. पायदळाने दंडा राजपुरीचा प्रदेश ताब्यात घेतला, पण औरंगजेबाचे पाठबळ मिळाल्याने किल्ला अजिंक्य राहिला. इसवी सन 1671 मध्ये शिवरायांनी जंजिऱ्याची मोहीम तिसऱ्यांदा आखली, पण जमिनीकडील बाजूचा सामराजगड सिद्धीच्या ताब्यात गेल्याने मोहीम रद्द करावी लागली. यानंतर शिवरायांनी वसवलेल्या पद्मदुर्गावर लाय पाटलांनी जंजिऱ्याला शिड्या लावल्या. इसवी सन 1682 मध्ये संभाजीराजेंनी समुद्रात सेतू बांधून किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण औरंगजेब दक्षिणेत उतरल्याने हा प्रयत्न अपुराच राहिला.